दोन्ही राष्ट्रवादी पक्षाचा हा विजय आहे. अतिशय मोठ्या प्रेमानं या सर्व मतदारांनी अतिशय प्रेम केलं की जे विधानसभेला घडलं होतं ते सर्व त्या मतदारसंघातलं सर्व खोडून काढलं आणि जानकर मतदारांनी त्यावेळेला जिल्हा परिषदेला जो कौल दिला आहे तो कौल अगदी सामान्य माणसानं पोट तिडकीनं तुम्हाला सांगतो, अगदी म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची ही लढाई होती आणि भाजपसारख्या मोठ्या पक्षाची समोर सामना देताना अतिशय कष्टाचं होतं. पण आमदार बाळासाहेब पाटील असतील, आमदार मकरंद पाटील, मंत्री मकरंद पाटील आहेत, आमदार शशिकांत शिंदे साहेब आहेत, खासदार नितीन काका आहेत, या सर्वांनी मिळून ताकद लावली आणि सर्वांनी मोठं प्रेम दिलं, ताकद दिलं, शक्ती दिली आणि या मतदारांना राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हावरती सर्वांना उमेदवारी देऊन अतिशय मोठ्या मतानं निवडून आणण्याचं सहकार्य केलं.
आज जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळं आणि दोन्ही तात्या एकत्र आल्यामुळे या पक्षाचा प्रचंड मताने विजय झालेला आहे. वास्तविक पाहता सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, नितीन काका, मकरंद आबा या सगळ्यांनी आम्हाला मदत केली आणि भागातले सर्व कार्यकर्ते मतभेद विसरून सगळी एकत्र आली, त्याचा जो परिणाम आहे. इथून पुढे भविष्यामध्ये केलेल्या कामाची आम्हाला पावती दिलेली आहे. हे सगळा विजय या रात्रंदिवस राबणाऱ्या कार्यकर्त्याला आम्ही समर्पित करतो आणि माननीय नामदार अजितदादाच्या प्रेमापोटी, अजितदादा केलेल्या कामापोटी अजितदादाला सुद्धा हे विजय आम्ही समर्पित करतो. सगळी गावं प्लस असल्यामुळं कुठेही आम्हाला अडचण नाही. सगळे गट एकत्र येऊन काम केलंय.